Nashik महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 मधील नागरिक विविध समस्यांनी त्रस्त असून कचऱ्याचे साम्राज्य, खराब रस्ते, बंद उद्याने, नैसर्गिक नाल्यांचे गटारामध्ये रूपांतर आणि खोदून ठेवलेले रस्ते यामुळे नागरिकांचा संताप शिगेला पोहोचला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात सामाजिक कार्यकर्ते कल्पेश रमेश कांडेकर यांनी प्रभागातील मुख्य ठिकाणी फलक लावून निषेध नोंदवला आहे. Nashik स्मार्ट सिटी नव्हे तर भकास सिटी, प्रभाग क्रमांक 9 श्रमिक नगर समस्यांचं माहेरघर असे फलक परिसरात लावण्यात आलेत. त्यावर प्रभागातील समस्या दाखवणारे छायाचित्र देखील आहेत. फलक पाहून नागरिक थांबून समस्या वाचत असून मनपाच्या उदासीनतेबद्दल संताप व्यक्त करताना दिसून येत आहेत. गेल्या 4 वर्षापासून Nashik महानगरपालिकेच्या प्रशासक राज असल्यानं समस्या सोडवण्यात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात येतोय. तक्रारी आणि निवेदने देऊनही परिस्थितीत सुधारणा झालेली नसल्यानं हे अनोखं आंदोलन उभं करण्यात आल्याचं यावेळेस सांगण्यात आलंय. प्रभागातील नागरिकांनी Nashik मनपा आयुक्त मनीषा खत्री आणि सातपूर विभागीय अधिकाऱ्यांकडे तातडीनं समस्यांकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली आहे. फलक पाहून तरी प्रशासनाला जाग येईल का असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला असून येत्या 10 दिवसात या समस्यांचं निराकरण न झाल्यास महापालिकेचा कोणता अधिकारी कुठे काय करतो त्यांच्या नावासह फलक लावण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर यांनी दिला आहे.
1992पासून आपल्या इथे नगरसेवक आहेत. 1992पासून नगरसेवक असताना आजपर्यंतचा जर तुम्ही इतिहास बघितला तर श्रमिक नगरला यांनी कधी गृहीतच धरलेलं नाही आहे. श्रमिक नगर पूर्ण वाईट टाकलेलं आहे. श्रमिक नगर म्हणजे घाणीचं साम्राज्य आहे. माहेरघर म्हटलं तरी काही वावं ठरणार नाही. आज तुम्ही बघत असाल तर श्रमिक नगरमध्ये एवढे कचऱ्याचे ढिगार आहेत का विचारू नका. त्या कचऱ्याच्या ढिगारामुळे मलेरियासारखे आजार, डेंग्यूसारखे आजार होत आहेत. प्रशासन फक्त बॅनर लावून जनजागृती करते, पण ज्यावेळेस जागेवर ॲक्च्युली काम करायचं आहे तिथे प्रशासन किंवा नगरपालिकेचे माणसं येत नाही आहेत. काही नगरपालिकेची माणसं असे आहेत सातपूरचे का ते फक्त काही स्थानिक नगरसेवकांचा फोन आल्यानंतर त्यांच्यापुरतंच काम केलं जातं. आता माणसं झाडण्यासाठी सफाई कामगार भरपूर आहेत, पण ह्या प्रभागामध्ये एकही सफाई कामगार नाही. जो आहे तो फक्त हा एवढा एरिया फक्त साफ करण्यासाठी माणूस लावलेला आहे. बाकीच्या ठिकाणी माणसं राहत नाही का? बाकीची माणसं घरपट्टी भरत नाही का? तुम्ही त्यांच्याकडे स्मार्ट सिटीच्या नावाखाली करवसुली करत नाही का? एवढं सगळं जर सर्वसामान्य जनता देते आणि तुम्ही फक्त काही लोकांच्या निवडक लोकांच्या इथे जर काम करत असाल तर तुम्ही हे लक्षात घ्या का तुम्हाला ते निवडक लोक पगार न देत असतात, तुम्हाला सर्वसामान्यांच्या टॅक्सेसमधून तुम्हाला पगार दिला जातो. आणि नगरपालिकेच्या लोकांनी भानावर यावं. आणि हे जे एवढे जिवंत झरे वाहत आहेत आपल्या इथे, अहो लोकांना पाण्याचे झरे भेटत नाही. आमच्या प्रभाग 9ला एवढं सौभाग्य लाभलेलं आहे का ड्रेनेजचे सुद्धा जिवंत झरे आम्हाला बघायला भेटत आहेत. आता आमची घरं आम्हाला इथून विकून जायची वेळ आलेली आहे. ही घाण परिस्थिती आमच्यावर आलेली आहे, तरीसुद्धा प्रशासन याच्यावर कोणतीच कारवाई करत नाही आहे. आता तरी मला जो संविधानाने अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या मार्फत मी माझ्या मागण्या मागितलेल्या आहेत आणि जर ह्या जर लवकर लवकर 8 दिवसाच्या आत पूर्ण नाही झाल्या तर नगरपालिकेत पूर्ण प्रभागाला घेऊन मी आंदोलनाला बसणार आहे.
दरम्यान नागरिकांच्या या अनोख्या निषेधाची दखल प्रशासन घेतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.